आज तारीख 31 जुलै 2025. मालेगाव स्फोट प्रकरणातील सर्व आरोपींची आज निर्दोष सुटका झाली. तब्बल 17 वर्षांनंतर मुंबईच्या विशेष एनआयए न्यायालयाने या खटल्याचा निकाल जाहीर केलाय, ज्याने संपूर्ण देशाचं लक्ष वेधलं. तुम्हाला सांगते, 2008 मध्ये मालेगावच्या भिक्खू चौकात झालेल्या भयंकर बॉम्बस्फोटाने 6 निरपराध नागरिकांचा बळी घेतला. एवढाच नाही तर 100हून अधिक जण यात जखमी झाले. या घटनेने मालेगावसह संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. त्यात आज लागलेल्या या निकालाने या प्रकरणाला एक वेगळंच वळण लागलंय. आजच्या व्हिडिओत आपण मालेगाव स्फोट प्रकरणाच्या संपूर्ण प्रवासाचा आढावा घेणार आहोतच, त्याचबरोबर या प्रकरणातील आरोपी, तपास, न्यायालयाचा निकाल आणि त्यावेळी ढवळून निघालेल्या राजकारणाचा सविस्तर आढावा घेऊया. त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तारीख 29 सप्टेंबर 2008 सालची ती रात्र. मालेगावमध्ये सगळीकडे रमजानचा तो पवित्र महिना आणि नवरात्रीच्या पूर्वसंध्येचा उत्साह होता. त्यामुळे मालेगावच्या त्या भिक्खू चौकात लोकांची प्रचंड गर्दी उसळली होती. तुम्हाला सांगते, रात्री 9:35 वाजेच्या सुमारास असं म्हटलं जातं की एका मशिदीजवळ पार्क केलेल्या एका दुचाकीवर स्फोटक ठेवण्यात आले होते. क्षणातच त्या ठिकाणी एक प्रचंड स्फोट झाला. आकाशात धूर आणि आगीचे लोळ उसळले. लोकांच्या किंकाळ्या, धावपळ आणि भीतीने वातावरण वेगळंच हादरून गेलं. या स्फोटात 6 निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला तर 101 जण यात गंभीर झाले. 10 वर्षांची फरहीन शेख ही चिमुरडी भिक्खू चौकात पाववडा आणण्यासाठी गेली होती. ती परत घरी आलीच नाही. घरी बॉम्बस्फोट झाला हे कळलं, पण आपली मुलगी घरी परत येईल अशी आशा फरहीन शेखच्या बापाला होती. मात्र थोड्याच वेळात त्यांना दुसरा निरोप आला की त्यांची मुलगी फरहीन त्यात मृत्युमुखी पडली. वडील म्हणून पत्नीसह ते तिला तिथे बघायला गेले, मात्र त्यांना मुलीला साधं बघूही दिलं गेलं नाही. अगदी त्याचप्रमाणे पीडित ट्रॅव्हल चालक शेख रफिक शेख मुस्तफा हे मुंबईला जायला निघाले होते. भिक्खू चौकात त्यांनी चहा घेतला आणि पान खाऊन मुंबईच्या दिशेने ते रवाना होणार होते. मात्र तेवढ्यात धमाका झाला आणि त्यांना आपला जीव त्या ठिकाणी गमवावा लागला. हे तर दोनच किस्से आहेत जे आपल्याला माहिती आहेत, मात्र त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांनी कोणत्या संकटाला तोंड दिलंय याचा आपण आजन्मात कधी विचार करू शकत नाही. बॉम्बस्फोटच्या या घटनेनंतर अनेक कुटुंब त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाली होती, पण याला जबाबदार कोण असा प्रश्न जेव्हा निर्माण झाला त्यावर 12 आरोपींची नावं त्यावेळी पुढे आले. त्यातले 5 जण म्हणजेच रामजी कालसंग्रा, श्यामजी साहू, संदीप डांगे, प्रवीण तकलकी आणि राकेश धावडे हे फरार आहेत. या व्यतिरिक्त बाकीच्या 7 आरोपींनी सर्वांचंच लक्ष वेधलं होतं. पहिली आरोपी आहे ती म्हणजे प्रज्ञा सिंग ठाकूर.
स्वामी पूर्ण चेतनानंदगिरी मध्य प्रदेशातील रहिवासी असलेल्या ठाकूर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणजेच ABVP कार्यकर्त्या आणि माजी खासदार आहेत. त्यांच्यावर असा आरोप होता की बॉम्ब ठेवण्यात आलेली LML freedom bike ही त्या प्रज्ञा ठाकूर यांची असल्याचं ATSचं म्हणणं होतं. तसेच ती त्या कटात सहभागी असल्याचा देखील आरोप होता. बॉम्ब स्फोटानंतर आयोजित बैठकांनाही ती उपस्थित होती असा आरोप होता. दुसरा आरोपी आहे तो म्हणजे रमेश उपाध्याय. हे सेवानिवृत्त मेजर असून यांच्यावर हिंदू राष्ट्रासाठी स्वतंत्र संविधान बनवण्याची चर्चा केल्याचा आरोप आहे. त्याबाबत फरीदाबादला 2008 मध्ये त्यांनी बैठक घेतली होती. त्याला सह आरोपी Colonel Prasad पुरोहितही उपस्थित होते. अभिनव भारत संघटनेचा कार्याध्यक्ष म्हणून निवड झाल्याचा ATS कडून त्यांच्यावर आरोप केला गेला होता. पुढे तिसरे आरोपी लेफ्टनंट Colonel Prasad Purohit होते, जे सैन्य अधिकारी असून अभिनव भारतचे संस्थापक असल्याचा दावा केला गेला होता. त्यांच्यावर आरोप असा होता की त्यांचा ब्लास्टचा कट रचण्यात सक्रिय सहभाग होता आणि त्यांनी स्फोटासाठी RDX पुरवले होते असा आरोप होता. एवढंच नाही तर त्या कटाच्या बैठकीत सूड घेण्याची भूमिका मांडल्याचा तसेच आर्थिक मदत केल्याचा त्यांच्यावर आरोप होता. पुढे चौथे आरोपी होते ते म्हणजे अजय राहीरकर. अजय पुण्यातील व्यावसायिक असून त्यांच्यावर अभिनव भारताचे कोषाध्यक्ष असल्याचा दावा होता. त्यांच्यावर असा आरोप होता की त्यांचा या ब्लास्टचा कटाच्या बैठकीत सहभाग होता आणि त्यांनी शस्त्र खरेदीसाठी निधी उभारणी केली होती. पुढे पाचवे आरोपी सुधाकर चतुर्वेदी उर्फ चाणक्य होते, ज्यांच्या घरातून RDXचे अंश सापडले होते. तसेच स्फोटकांची ने आण करण्यात सहभाग असल्याचा त्यांच्यावर आरोप केला गेला होता. त्याचबरोबर सहावे आरोपी सुधाकर चतुर्वेदी होते, ज्यांच्यावर कटातील बैठकांच्या ध्वनी आणि चित्रफीत आरोपीकडील लॅपटॉपमध्ये सापडल्याचा आरोप होता. त्याचबरोबर नाशिकमध्ये ऑगस्ट 2007 मध्ये झालेल्या बैठकीमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या ध्वनिचित्रफिती दाखवण्यात आल्याचा आरोप त्यांच्यावर होता. आणि सातवे आरोपी आहेत ते म्हणजे पुण्यातील समाजसेवक समीर कुलकर्णी. यांच्यावर हिंदू राष्ट्र म्हणजेच आर्यव्रत स्थापनेच्या कटात इतर आरोपींसह त्यांचा सहभाग असल्याचा आरोप होता. एवढाच नाही तर त्यांच्यावर संदेश आणि दूरध्वनीद्वारे आरोपींच्या संपर्कात स्फोटांसाठी रसायने उपलब्ध करून दिल्याचा देखील आरोप होता. या सगळ्या नावांवरून तुमच्या काय लक्षात येतंय? हे सगळे आरोपी कुठल्या ना कुठल्या तरी हिंदुत्ववादी संघटनेशी जोडले गेलेले नावं आहेत, बरोबर? आणि याचमुळे तेव्हाचं राजकारण चांगलंच ढवळून निघालं. तुम्हाला सांगते, 2008 मध्ये मालेगाव स्फोटानंतर केंद्रात काँग्रेस प्रणित UPA सरकार होतं. काँग्रेसने स्फोटाचा तीव्र निषेध केला आणि शांतता राखण्याचं आवाहन केलं. त्याचबरोबर पंतप्रधान मनमोहन सिंग आणि गृहमंत्री शिवराज पाटील यांनी समाजात फूट पाडण्याच्या उद्देशाने स्फोट घडवल्याचे नमूद केले होते.
काँग्रेसने महाराष्ट्र ATSच्या तपासाला पूर्ण पाठिंबा दिला, ज्याने Sadhvi Pragya Singh Thakur आणि इतर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना अटक केली. आणि त्याचवेळी काँग्रेस नेते दिग्विजय सिंग आणि पी चिदंबरम यांनी भगवा आतंकवाद या शब्दाचा वापर केला आणि याचा उल्लेख भाजपच्या एका सोशल मीडिया पोस्टमध्ये देखील आहे, ज्यामुळे हा वाद आणखीनच तीव्र झाला. या सर्व प्रकरणाला आज तब्बल 17 वर्ष उलटून गेली आहेत. त्यामुळे या 17 वर्षात या प्रकरणात काय काय घडलं हे आपण एकदा जाणून घेऊया. 2025च्या 19 एप्रिलला सुनावणी पूर्ण झाली असून न्यायालयाने निर्णय राखून ठेवला होता. यात आरोपींना योग्य ती शिक्षा देण्याची NIAची मागणी होती. मालेगावात स्फोट घडवून मुस्लिम समाजात भीतीचं वातावरण पसरवून सांप्रदायिक तणाव निर्माण करण्याचं कारस्थान असल्याचं NIAचं म्हणणं होतं. एवढाच नाही तर संपूर्ण गटात आरोपींचा प्रत्यक्ष सहभाग असल्याचा पुराव्यानिशी स्पष्ट होत असल्याचं NIAचं म्हणणं होतं. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, मालेगाव स्फोटांचा सुरुवातीचा तपास हा दहशतवाद विरोधी पथक ATSने केला होता. तर 2011 साली तो तपास राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे हस्तांतरित करण्यात आला. पुढे 7 आरोपींवर आरोप निश्चित केल्यानंतर 2018 मध्ये प्रत्यक्ष सुनावणीला सुरुवात झाली. आरोपींवर UAPA कायद्याच्या दहशतवादी कृत्य करणे आणि दहशतवादी कृत्य करण्याचा कट रचणे तसेच भारतीय दंड संहितेच्या हत्या, हत्येचा प्रयत्न तसेच धार्मिक तेढ निर्माण केल्याचा आरोप होता. सुनावणी दरम्यान सरकारी पक्षाने 323 साक्षीदार तपासले असून त्यातील 37 साक्षीदार फितूर झाले अशी माहिती आहे. आणि ज्या दुचाकीत स्फोटकं ठेवण्यात आली होती ती Sadhvi Pragya Singh Thakur ची असल्याचा ATSचा दावा होता. त्यामुळे 23 ऑक्टोबर 2008 मध्ये Sadhvi Pragya Singh Thakur यांना अटक करण्यात आली. त्यानंतर सुरू झालेल्या अटक सत्रात 14 नोव्हेंबर पर्यंत एकूण 11 जणांना अटक करण्यात आली. ATSने या प्रकरणी मकोका लावला होता, मात्र नंतर तो मकोका मागे घेण्यात आला. एक लक्षात घ्या, मकोका हटवल्यानंतर मकोका अंतर्गत घेतलेले जबाबांची किंमत जवळजवळ 0 असं म्हटलं जातं. ATSच्या तपासात दोष असल्याचा दावा करत NIAने नव्याने काही जबाब नोंदवले होते. त्यावेळी देखील काही साक्षीदारांनी आपली साक्ष बदलली. Sadhvi Pragya Singh Thakur विरोधात पुरावे नसल्याचे सांगत तिला आरोपींच्या यादीतून वगळण्याची मागणी त्यावेळी NIAची होती. मात्र पुरेसे पुरावे असल्याचे स्पष्ट करत ती मागणी विशेष NIA कोर्टाने फेटाळली होती. दरम्यान आज 31 जुलैला तब्बल 17 वर्षांनंतर न्यायालयाने मालेगाव स्फोट प्रकरणी अंतिम निकाल दिलाय आणि यामध्ये मालेगाव स्फोट प्रकरणातील सर्व आरोपींची निर्दोष सुटका करण्यात आली आहे. शेवटी काय, बॉम्बस्फोट, राजकारण, आरोप प्रत्यारोप सगळं राहिल्या ठिकाणी राहिलं, मात्र जे निष्पाप बळी या सगळ्यात गेले त्याचं दुःख हे सर्वात मोठं आहे. या मालेगाव स्फोट प्रकरणाने 17 वर्षांपूर्वी एका शांत शहराला हादरवलं होतं.
निकाल कसाही लागो, त्या 6 जणांची बळी आणि 100हून अधिक जखमींच्या जखमा या आजही ताज्या आहेत. लियाकत शेख यांच्यासारख्या कुटुंबियांनी आपल्या प्रियजनांना गमावलंय आणि त्यांना न्यायाची आस होती. आज न्यायालयाच्या निकालाने आरोपींची सुटका मात्र झाली, परंतु मृतांच्या कुटुंबियांचे प्रश्न हे अजूनही अनुत्तरितच आहेत. कोण आहे याला जबाबदार?